Hello everyone, welcome to Devanvika vlogs. तर मी आलेली आहे माझ्या डिअर फ्रेंडच्या घरी आणि आत्ता आम्ही करणार आहोत जेवण आणि आज बाहेरूनच पार्सल मागवलेलं आहे.
कधी कधी असंच वाटतं कांची की तू ना असं काय दाल तडका,
हम्म. काय हा
दाल तडका.
हे चमचे घेतले वाढण्यासाठी.
हे माझ्यासाठी नाहीये बरं का, हे पाहुणे आले ना त्याच्यासाठी. ते एवढे लाड माझे होत नसतात.
हा
काय आणलंय बरं हे, काय ओळखून येते बी कांची मला काय.
खाल्ल्यावरच समजेल, जाऊ दे, नाही तर ज्यांनी आणले त्यांना विचार.
हो.
Good morning everyone. रात्री आम्ही जेवण केलो आणि लगेच झोपून गेलो आणि दमलेलो पण खूप होतं. मला साडेपाच तास लागले होते इथे यायला. मी दुपारी होम टूर पण दिली माझ्या मैत्रिणीच्या घराची. खूप छान घर आहे. मला तिची ही बाल्कनीच खूप आवडली. इतके सुंदर झाडं लावून ठेवलेले आहे. खाली गार्डन आहे, मुलं खेळत आहे आणि तिकडे पण एक गॅलरी, ती पण तुम्हाला दाखवून देते मी. तिथे ना इतके छान पक्षी आहे, त्यावरती ना कबूतरने घर केलेलं आहे, पण तो कबूतर गेला उडून, आत्ता आलेला होता. थांबा, तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्याने दाखवते. इथं जो वरती कप्पा आहे ना, तिथे कबूतरचं घर आहे त्या बादलीच्या शेजारी. आणि आता आहे ना माझी डिअर फ्रेंड आहे ना मस्त नाश्ता बनवते. काय करते का आज नाश्त्याला?
आज मी बनवते ओट्स थालीपीठ.
ओट्सचं थालीपीठ. डाएट कॉन्शियस आहे, पाहिले का? काय काय टाकले ह्याच्यात तू? सगळे व्हेजिटेबल्स टाकले का?
हम्म.
कबूतर आले, आत्ता आले. मी तयारीच करत होती, मला दिसले तर म्हटलं चला आपण यांना पण दाखवून देऊ. तर माझी तयारी झालेली आणि नाश्ता पण रेडी आहे आणि मी आता जाते नाश्ता करायला.
कांचन,
हो आली आली, thank you. तू पण इकडे चल. बरं, माझी फ्रेंड रेडी नाहीये.
बॅक कॅमेरा जो ऑन केला कांचन, मला दिसला बघ तू मग.
बरं बरं, आपण आहे ना तिच्यासोबत दुपारी मस्त गप्पा मारू बरं का. आपली फ्रेंडशिप किती वर्षापासून आहे, आपण स्कूलमध्ये काय काय करायचो, कॉलेज टाइमला काय काय करायचो ते शेअर करावं लागेल, चालेल ना?
थांब, मी थालीपीठ बघून येतो.
आता मॅडमचा अवतार चांगला नाही, गाऊनवर आहे ना, म्हणून तिला यायचं नाही आहे, म्हणून ती मला ओरडते. आणि फक्त नाश्ता देऊन दिलेला आहे आणि ती तिकडे लांब जाऊन बसली. ती म्हटली तू कॅमेरा ऑफ कर तरच मी तुझ्यासोबत ब- बसून नाश्ता करेन. तर आम्ही मस्त शांततेत आता नाश्ता करून घेतो. म्हणजे मी याची टेस्ट घेऊन घेते, तुम्हाला सांगून देते कसा झाला आहे. बेसन पीठ, ओट्स आणि सगळे व्हेजिटेबल्स ना, एकदम हेल्दी नाश्ता दिलेला आहे मला.
व्हेजिटेबल्स.
तर आत्ता सकाळचे अकरा वाजलेले, मी बसली माझी मैत्रीण तर तिचे कामं करते आणि इथं कैवल्य पण रेडी झालेलं आहे स्कूलमध्ये जाण्यासाठी. किती वाजता स्कूल बेटा तुझी?
साडेबारा.
साडेबारा वाजता आहे ना? बस येईल ना?
बस येईल मग रिक्षा येईल.
रिक्षा.
आणि किती वाजता येईल बेटा तू?
मी सहा वाजता.
सहा वाजता येईल. बरं ठीक आहे.
सुटते पाच वाजता, पण सहा वाजता टाईम येता येता सहा वाजून जातात.
हम्म. बरं मग आपण आता डायरेक्ट साडेपाच वाजता भेटू बरं का. हां, तो एक कैवल्याच्या रिक्षा स्टॉपवर ना. हं? तर तो म्हणतोय की तू खाली चल आणि तो जिथं जिथं गेम खेळतो ते सर्व प्लेस त्याला मला दाखवायचे ना.
हा.
तर मी आता खाली जाते, बघते तो कुठे कुठे गेम खेळतो. कारण आहे ना इतर वेळेस ना व्हिडिओ कॉलवर दाखवतो तेव्हा लक्षात नाही येत, तर तो आता म्हणतो तू आता खाली चल. वाव कैवल्य, रोज करतो तू हे?
मी कधी कधी पकडा पकडी खेळतो ना, ते हे ते काय पण
हम्म. इथेच खेळतो का रोज?
इथंच खेळतो.
छान आहे पण.
मावशी तुला माहिती आहे का, मी इथून उडी खाऊ शकतो, इथून खाली.
हम्म. इथून वा रेती म्हणून काही प्रॉब्लेम नाही बुवा. कारण तुला आपल्याला इथे नको ना.
मी काय नाही केलं.
मला ना इकडे आपल्या येऊन इतका वेळ झालेला आहे, अजून बस का नाही आलेली, रिक्षा का नाही आली तुझी? इतक्या उशीर आहे ते. हा, केव्हाची वाट बघतोय त्याच्या रिक्षाची, अजून येत नाहीये.
कधी कधी लवकर येते.
मध्ये चिमणी आली आणि इथं काहीतरी खात होतो. मी आली ना तर लगेच इकडे येऊन गेली, पळाली. आम्ही कैवल्यला सोडून आलो. त्याची आज रिक्षा आहे ना थोडी लेट आली होती. आणि आता माझी फ्रेंड करते ब्रोकोली, ब्रोकोली करते आणि त्याच्यावर आम्ही भाकरी खाणार आहे बरं का. <laughs> आम्ही कुठे पण गेलो तरी पण आपलं हे सोडणार नाही का. थोडी करणार आहे का?
कोरडी.
हम्म? म्हणजे लाल ते कांदा.
कांदा कांदा टोमॅटो टाकून तिखट टाकून.
बरं ठीक आहे. मी आता ना Recipe पण शेअर करते. सकाळी ना धीड इतकं छान इतकं कुरकुरीत केलं होतं ना, पण तिने मी याच्या आतच करून टाकलं, म्हणजे मला Recipe पाहायचा पण चान्स मिळाला नाही, नाही तर मी ती पण तुमच्यासोबत शेअर केली असती. तर आता माझी फ्रेंड तर करते स्वयंपाक आणि मी ही मटार सोलणार आहे. आणि सोलता सोलता तिने मला फ्रूट दिले खायला. तू पण चल ग. दही मिरची तळते ना,
हम्म.
दही मिरची करून ठेवलेली तिने, बसून जाईल तेवढी.
तू कशी मशरूम आणून ठेवलेले तुझ्यासाठी शुक्रवारच्या मार्केटमधनं.
हां हो का,
फ्रीजमध्ये त्यांना काहीच होत नाही. मी काय केलं, त्यांना डीप फ्रीजरमध्ये ठेवून दिलं, त्याच्यामुळे ते सगळे काळे पडून गेले.
हां हो
आता फेकले ते.
हो का.
मला ताजे मशरूम आणावे लागतील मार्केटमधून.
हम्म. ए मला चल ना घेऊन मार्केटमध्ये, जवळ आहे का इथून?
लांब आहे. तुला स्कूटी चालवता येईल का?
होईल ना मग.
चल मग आपण जाऊ. मला पाडू नको फक्त, नाही तर तुला आवरायला बोलेल मग मी.
मला इथं भीती वाटते पडण्याची.
नाही ग, पाडणार बिडणार नाही, मी बरोबर घेऊन जाईल, तू काही काळजी नको करू.
रस्ते काय हे काय ते काय सारखेच रस्ते असतात.
हा, पण इथे ट्रॅफिक जास्त आहे ना.
म्हणून तू म्हणशील सटण्याचा रस्ता वेगळा आहे प्रियंका, हा असं नको चाल, रस्ते सारखेच असतात.
नाही नाही.
म्हणून जरा विश्वास ठेवून मी एकदम पक्क धरून बसेल.
अगं
तू पडली तर काही प्रॉब्लेम नाही, पण मला नको पाडली.
अगं तसं नाही, ट्रॅफिक खूप असेल ना इथे पण का नाही?
आता दुपारची नसते, सकाळची जास्त असते. सकाळ संध्याकाळची, दुपारची काहीच नसते.
हम्म हम्म हम्म. कांदा परतवते आणि त्याच्यामध्ये बटाटे, वाटाणे, लसूण. वाटाणे एवढे नाही टाकणार ना तू?
नाही.
ती ब्रोकोली ठेवलेली धुवून. पूर्ण भाजीचं आताच टाकून दिलं मीठ.
हो, ते ना वरून टाकलं ना मग कुठं कुठं लागून जाते ते फ्लावरच्या ब्रोकोलीच्या मध्ये घुसून जाते.
हा.
मग एक त्याची एकदम खारं लागेल, कुठं अळणी लागेल असं.
हम्म हम्म, हा बरोबर. हम्म. ब्रोकोली शेवटी टाकशील का मग?
हम्म. ती आधी परतवून पण घेता येते, आपल्यावर येते परतवायचं नाही परतवायचं.
हा. बटाटा परतून झाल्यानंतर मग वाटाणे टाकायचे ना?
हम्म. लाल तिखट,
हे लाल तिखट.
हा आपला मेथी काळा मसाला थोडासा आणि हे कांदा लसूण मसाला.
बटाटे असे होऊन जातील का थोडं झाकण ठेवून वाफवते?
जेव्हा हे टाकेल ना तेव्हा हा वाफेल, ते आपोआप वाफून जातील मग.
फोडणीतच टाकते का तू कोथिंबीर? मी पण तेच करते, मग मला फोडणीतलीच आवडते.
याच्यात वरून ना एकदम अशी कच्ची कच्ची नाही आवडत, फोडणीमध्ये फ्लेवर.
हम्म. वरून ना ठराविक भाज्यांवर म्हणजे काळ्या मसाल्याची आमटी वगैरे राहिली ना शेवटी ते.
हा, त्यांना ते काळे काळे दिसत, मग वर थोडं ग्रीनिश चांगलं वाटतं.
हा हा, आणि ती तरी पण मी फोडणीत पण टाकते, काळ्या मसाल्याची आमटी राहिली तर फोडणीत तर टाकतेच आणि वरून कच्ची पण टाकून देते. पण कोरड्या भाज्या असल्या तर मग मला फोडणीतच आवडतं डायरेक्ट. आणि ना फोडणीमध्ये छान परतवली जाते ना, त्याच्यामुळे भाजीला टेस्ट पण छान येते.
यांना आहे ना असं बारीक चिरावणी लागत, एकदम असे मोठे मोठे फुलं ठेवायचे, ते लगे असे एकदम फुलं हे होऊन जातात, बारीक होत होते जेव्हा शिजतात तेव्हा चुरल्यासारखे.
हा हा. बारीक चुरल्यासारखं होऊन जातं ना. हा. आणि टमाटा.
टमाटा शेवटी वरून तो गाळणी होत मग मस्त असं चवीला छान लागतं. ते असं वरून टाकायचं, ते ना एकदम गाळ चांगला नाही लागत तो.
हम्म हम्म. पाच दहा मिनिटात होऊन जाईल ना ही भाजी? म्हणजे ब्रोकोली किती वेळ शिजवायची बुवा असं?
हा, दहा मिनिटं, दहा मिनिटं.
दहा मिनिटं.
थोडं माझ्या लक्षात नाही बोलता बोलता, आधी ना थोडं एकदम नॉर्मल तेल टाकून परतवून घ्यायची मोठ्या गॅसवर.
हम्म. ब्रोकोली.
हां, आणि काढून आणि मग फोडणी घालायची, तेव्हा ते थोडं चवीला वेगळी लागते अजून.
हा हा. हम्म हम्म.
मी बोलताना विसरून गेली, मी करायचं विसरून गेले.
हा हा हा.
झाकण ठेवू शकतो.
हम्म.
गॅस मिडियम ठेवायचा.
मंद आचेवर होऊ द्यायचं ना दहा मिनिटं.
हा, मंद नाही, मंद पण नाही, जास्त फास्ट पण नाही, मीडियम.
हा हा चला तर भाजी तर दहा मिनिटात रेडी होईल. तुला रगडून देऊ का गं भाकरी?
मला वरती नाही थापता येत, मला खाली बसून थापता येत.
मग तू खाली बसून थांब, मी शेकून घेते.
हा, तुला जमेल ना मग पटकन दोघं कामं, दोघं कामं.
हं? जमेल म्हणजे मी काय भाकरी करत नाही का? हा हा येईल मला, बरोबर येईल.
ब्लॉगर आहे तर ब्लॉगर हुशारच असतात.
हं, चला तर आता मॅडम खाली बसून भाकरी थापून देते, तर म्हटलं मी उभं राहून शेकून घेते. तर स्वयंपाक तर पूर्ण झालेला आहे आणि इकडे आम्ही पुढे पण आणून ठेवलेले आणि मला ना एक गॅलरी इतकी आवडली नाही, त्याच्यातले झाडं पण खूप आवडले. तर मग फ्रंट कॅमेऱ्याने दाखवते. हे तर आर्टिफिशियल आहे, पण बाकीचे सर्व रिअल आहेत. चला तर आता आम्ही जेवण करून घेतो. नेमकं मी माझा ट्रायपॉड आणलेला नाही, तर एक इथं मला एक छोटासा स्टँड भेटलेला आहे, त्याचा मी सदुपयोग करते.
घेऊन जायला बरोबर आहे.
आणि मला ना ही जागा पण खूप आवडली, एकदम कम्फर्टेबल आहे. काल पण मी इथे ह्याच जागेवर जेवायला बसलेली होती, <laughs> तिची जागा घेतलेली.
माझी जागा आहे.
आणि मी जितके जण इथं थांबेल तर इथेच बसून जेवण करणार आहे. आम्ही जेवता जेवता आता पिक्चर बघणार आहे सनम तेरी कसम. माझा तर फेवरेट आहे, ऑल टाईम फेवरेट आहे. तेव्हा जरी तो हिट झाला नव्हता ना, जेव्हा दोन हजार सोळामध्ये आला होता, पण मला तेव्हा पण खूप आवडला होता तो पिक्चर. लेट बघितला होता मी. ब्रोकोलीची भाजी टेस्टी दिसते, टेस्टी लागणार पण आहे मला माहिती.
खाऊन सांग, मी मुद्दाम थोडीशी तुझ्यासाठी तिखट बनवलेली आहे.
नाही तिखट आवडते मला, भाकरीवर तिखटच छान लागते.
गाणे खूप भारी आहेत गं, टच करून जातात ते गाणे.
आणि ना प्रियंकाच्या हातचा स्वयंपाक पण छान लागतो. कशावरून? कारण की मावशी इतका छान स्वयंपाक करता ना, म्हणजे जेव्हा मी तिच्या घरी जायची ना आमचं स्कूल वगैरे झाल्यानंतर, तर तेव्हा मी त्यांच्या हातचं बरंच, मी एकदा शिमला मिरचीची भाजी खाल्ली होती बेसन टाकून, ती मला खूप आवडली होती. आणि एकदा ना रस्सावाली फ्लावरची भाजी खाल्ली होती.
ए मला नाही, हे तू घे.
हे अगं तू घे, थांब, अगं घे तू घे.
नाही घे ना. हे असं आयतं भेटलं की बरं वाटतं.
<laughs> हे असं मी म्हणायला पाहिजे. <laughs>
नाही ग, मला मला उलट घरी एकटं म्हणजे खायचं
हा.
आणि कैवल्य निघून गेलं ना मग जरा एकटं एकटं ना मग टी व्ही लावते.
हम्म. हम्म. कोबीची भाजी पण आहे.
घे तू.
लोणचं कोणी केलेली प्रियंका?
मम्मी मला पण एक
खार देऊ का थोडा?
नाही.
तर हे माझं आजचं दुपारचं जेवण. तर आता मी ब्रोकोलीची भाजी टेस्ट करते आणि मी सांगते कशी झाली. हम्म एकदम टेस्टी झालेली आहे. किती दिवसानंतर म्हणजे असं स्वतः न करता <laughs> टेस्ट अजून इन्हॅन्स होऊन जाते माहितीये का.
उद्या मी हिच्या हातची भाजी खाणार आहे.
<laughs> मी तर स्वयंपाक नाही करणार. मी तिला म्हंटले मी तुझ्या घरी येईल ना, मला स्वयंपाकाऐवजी काही पण काम सांगू दे, फक्त मला कुकिंग सांगू नको. तू आमच्या घरी आली ना तेव्हा तू माझ्या हातचं खा. <laughs> चला तर आम्ही ना मस्त सनम तेरी कसम बघत बघत आमचं Food एन्जॉय करतो.
बाबा, आप केस जीत गए, मुबारक हो।
जेवण दुपारी जेवण झाल्यानंतर आम्ही थोडा झोपलो होतो, आराम केला होता आणि आत्ता पाच वाजले बघा. तर आता पाच वाजले, आता वेळ झाली चहा प्यायची. माझी फ्रेंड मस्त चहा बनवते. म्हटलं तोपर्यंत थोड्याशा कपड्यांच्या घड्या करून घेते. माझे ड्रेस आज धुतले मी, कारण ना म्हणजे हा ड्रेस आहे ना हा मी एस एस फार्मला घातला होता ना, मग तेव्हा मी त्याच्यात दुसऱ्याच दिवशी निघाली मी इकडे यायला. मग तो ड्रेस मग मी सोबतच घेऊन घेतला होता. म्हटलं इकडे आल्यावरच धुवून घेऊ. आणि आज मी एक Vlog पण एडिट केला होता. माझी फ्रेंड झोपली, मी तर Vlog एडिट केला आणि पण मी तो एक्सपोर्ट पण केलेला आहे, पण अपलोड बघू मी केव्हा करेल, कारण की माझा मोबाईलचा डेटा पण संपत आलेला आहे. तर मग जेवढा डेटा आहे त्याच्यामध्येच मग तो व्हिडिओ तो अपलोड नाही होऊ शकणार आहे आणि वायफाय पण नाही आहे. तर बघेल मी, एक तर आज करेल, नाही तर बारा नंतर जेव्हा मला नवीन डेटा मिळेल ना तर तेव्हा मी अपलोड करेल. गॅलरी बघ, गॅलरी इतकी सुंदर आहे ना आणि तिथले झाड ते मला खूप आवडले. मस्त. आता आम्ही गॅलरीत बसूनच चहा पिणार आहे. मॅडम चेअर घेऊन येते. मॅडम तिचं नाव प्रियंका आहे, पण मी तिला प्रियंकी म्हणते <laughs> आणि माझं नाव कांचन आहे, ती मला कांची म्हणते. Welcome my friend, welcome. <laughs>
आजच्याच दिवस ट्रीटमेंट राहील, उद्या तुम्ही करणार.
हो हो ठीक आहे. उद्या काय मला आजच काम लावते, बिर्याणी करायला लावते लगेच. मला मला तिच्या हातची खायची होती. आता मी इकडे आलेली आहे तर तिने करायला पाहिजे ना, तर मला करायला लावते.
तूच करशील.
हा बघितलं. <laughs> Thank you. गुळाचा केलाय का?
पावसाळ्या हम्म. पावसाळ्यामध्ये इथंपर्यंत पाणी असतं डायरेक्ट.
हो.
लहान लवंग नाही का, पूर्ण हिरवगार असं. इथं बसून ना चहा प्यायला एकदम भारी. आणि आपण बघ आलो तो हायवे येतो तिकडचा हायवे, ते बघ गाड्या जाऊ राहिल्या बघ.
हम्म हम्म हम्म. हा हा.
मला आवडलं पण हे गाव पण आवडलं ना अपार्टमेंट पण आवडलं.
तर आजचा Vlog मी इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल Devanvika vlogsला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.